नमस्कार. महिला प्रबोधन मंडळाद्वारे आयोजित Sanskar kawach या संस्कार मालिकेअंतर्गत बालमित्रांनो, मी आज तुम्हाला वेदकालीन महान नारी चरित्रे या मालिकेत सती अरुंधतीबद्दल सांगणार आहे. अरुंधती महर्षी वेदा मेधातिथींची मानसकन्या होती. चंद्रभागा नदीच्या तीरावर मेधातिथींचा तपसारण्य नावाचा आश्रम होता. तिथेच अरुंधतीचे पालनपोषण झाले. एकदा अरुंधती आश्रमात खेळत होती तेव्हा ब्रह्माजी आश्रमात आले. महर्षी मेधातिथी आणि अरुंधतीने वंदन करून त्यांचे यथाविधी पूजन केले. ब्रह्माजी आशीर्वाद देत म्हणाले, मुनीश्वर, आता अरुंधती शिक्षण घेण्याइतपत मोठी झाली आहे. तिला शिक्षणासाठी आचार्य सावित्री देवीकडे पाठवावे. ब्रह्मदेवाच्या आज्ञेचे आज्ञेप्रमाणे अतिशय मेधावी कुशाग्र बुद्धीच्या अरुंधतीला शिक्षणासाठी सती सावित्री देवीकडे पाठविले. अरुंधतीने सतत सात वर्षे पातिव्रत्य धर्म आणि स्त्रीधर्माचे शिक्षण प्राप्त केले. वेदकाळात यासाठी स्वतंत्र शिक्षण व्यवस्था आढळून येते. देवी सावित्री महाज्ञानी तपस्वी ब्रह्मर्षी वसिष्ठांच्या दिव्य गुणांची महती जाणत होती. सावित्री देवीच्या सांगण्यावरून आणि मुनीश्वर मेधातिथींची विनंती स्वीकारून वसिष्ठांनी धर्मपरायण अरुंधतीचे पाणीग्रहण केले आणि याप्रमाणे अरुंधती आणि वसिष्ठांचा विवाह ब्राह्मविधीने सर्व देवतांच्या उपस्थितीत संपन्न झाला. सर्व देवतांनी दोघांनाही दिव्य गुण सामग्री आणि आशीर्वाद दिले. न रुंधती रुंधे इति अरुंधती, अर्थात ब्रह्मर्षी वसिष्ठांच्या धर्ममार्गात जिने क धर्ममार्ग जिने कधी रुंद केला नाही, त्यात अडचण निर्माण केली नाही, त्याला विरोध केला नाही, अशी ती अरुंधती. तसेच बाल्यकाळी ती कधीच धर्मकार्यात रुंद म्हणजे अवरोध, अडथळा निर्माण करीत नसे, अशी अशी ती अरुंधती. बालमित्रांनो, अशी ही अरुंधती शब्दाची व्याख्या आहे. पतिव्रतानां सर्वासां धर्मशील प्रवर्तके. धर्मपरायण सत्वशील अरुंधतीला आपल्या पातिव्रत्य धर्म आणि तपस्येमुळेच सप्तऋषी मंडळात स्थान प्राप्त झाले आहे. सप्तऋषींची पूजा करताना जे आव्हान केले जाते ना, त्यात अरुंधतीचे नाव सर्वप्रथम घेतले जाते. श्री अरुंधती सहित कश्यपादी सप्तर्षीभ्यो नमः.
सदा सर्वदा आपल्या पतीबरोबर राहते आणि सप्तऋषी मंडळात अरुंधतीशिवाय कोणत्याही ऋषी पत्नीला स्थान मिळाले नाही. आजसुद्धा विवाहाच्या वेळी वधूवरांना वसिष्ठ अरुंधतीचे चित्ररूपात दर्शन घडविले जाते. वधूवरांमध्ये त्यांच्या गुणांचा विकास व्हावा, प्रत्येक स्त्रीने अरुंधतीसारखे पतीच्या जीवनात व समाज जीवनात आदराचे स्थान प्राप्त करावे, हाच या प्रथेमागील भाव आहे. त्रैलोक्यात अरुंधतीचा इतका प्रभाव होता की एकदा ब्रह्मा, विष्णू, महेश त्रिदेव अरुंधतीकडे आले. त्यावेळी अरुंधती घागर घेऊन पाणी आणण्यासाठी निघाली होती. त्रिदेवांना बघताच तिने घागर खाली ठेवून वंदन केले. त्रिदेव म्हणाले, अरुंधती, आम्ही आमच्या प्रभावाने ही घागर पाण्याने भरून देऊ. त्यानंतर तिन्ही देवतांनी सर्व शक्ती पणाला लावली, पण घागरीचा केवळ पाव पाव भागच ते भरू शकले. तिघांनी मिळून पाऊण घागरच भरली. तेव्हा अरुंधतीने आपल्या पातिव्रत्याच्या प्रभावाने घागर पूर्ण भरली. बालमित्रांनो, दैव निश्चितच महत्त्वाचे आहे, पण मानवी प्रयत्नाशिवाय फळ प्राप्त होत नाही हा बोध या प्रसंगातून मिळतो. सीतेलाही अरुंधतीने पातिव्रत्य धर्म समजावून सांगितले होते. सीतेसारखी श्रेष्ठ साध्वी जिच्यापुढे लीन होते, अशा संपूर्ण स्त्री विश्वाला आदर्श वाटणारी अरुंधतीचे भारतीय संस्कृती नेहमी ऋणी राहील. आजही अरुंधती सप्तऋषी मंडळात चमकणाऱ्या ताराच्या रूपात आम्ही पाहू शकतो. राष्ट्राची नवनिर्मिती करणाऱ्या, आर्य संस्कृतीला चिरंतन बनविणाऱ्या अशा महर्षी वसिष्ठ आणि महान पतिव्रता अरुंधतीला अनंत अनंत प्रणाम. बालमित्रांनो, प्रत्येक गोष्टीचा एक संदेश असतो नाही, तो आत्मसात करायलाच हवा. बालमित्रांनो, दिनचर्या कशी असावी त्याचा टाईमटेबल तयार करा. त्यानुसार वेळेची योजना केली ना तर आयुष्यात सफलता स्वतः तुमच्याकडे चालत येईल. रोज झोपायच्या आधी दोन तरी पाने वाचावी असा नियमच बनवा मुलांनो. याचे किती फायदे आहेत बरं? वेगवेगळ्या विषयांची माहिती मिळते, शब्दभंडार वाढतो. कराल ना मग वेळेचं नियोजन? बालमित्रांनो, स्वस्थ रहा, मस्त रहा, आनंदी रहा आणि छान छान वाचत रहा. जय हिंद, जय भारत.